हवामान काळ आपण रात्री राजस्थानमधून निघल्यापासून गुजरातपर्यंत काही अडचण नव्हती हो मैसानाला सुद्धा आरटीओ होता ने सुद्धा आपली गाडी थांबवली नव्हती आणि गुजरातमध्ये जसं आपण एंट्री केलो तर आपल्याला काही कारण नसताना पोलिसांनी अडवलेलं आणि गुजरात पासिंग आर जे पासिंग राजस्थान पासिंग या सगळ्या गाड्या जात होत्या फक्त महाराष्ट्र पासिंग गाडी बघून पोलिसांनी गाडी आडवी येऊन अडवली आडवली ते अडवली ह्या चौदा टायरला सीट बेल्ट नाही आहे किंवा पुढे गार्ड लावलाय हे असले कारण सांगून पैसे उकळायचे काम करत होते हे असले धंदे चालू आहेत गुजरात मध्ये आणि माझ्या पुढं गुजरात पासिंगच्या दोन गाड्या होत्या त्यांचा सीट बेल्ट चेक केलेला नाही का त्यांचा नंबर प्लेट बघलेला नाही काय नाही काय नाही आणि तो लेफ्ट साइड ला होता माझी गाडी राईटच्या वाट्यात होती तो पळत येऊन माझी गाडी अडवलेला आणि मला म्हणतो सीट बेल्ट नाही आहे हे नाही आहे ते नाही आहे हे असं कुठं चालते मला सांगा आणि तुम्ही व्हिडिओ बघा पुढं पूर्ण हे गाडी को सीट बेल्ट दिव को चलो मेरे का, मेरा, का है, मेरा नाम गाडी को, सीट बेल्ट, बेल्ट किधर है मेरे को दिखाना ये ट्रक सीट बेल्ट किधर आता है मेरे को दिखाओ दिवस सीट बेल्ट दिखाओ, दिखाओ

का तू न हम को रुका ना है अपना हम को रुका है और तू अपना है अरे आ तो इधर हमको रुकाएगा हमारे को सोचा सब मेरे को हमने हमर भर के गाड़ी को जाकर तू रुका है भर का गाड़ी लेके रुका है इतना गाड़ी अभी जा रहा हो तू ने रुका है अपनी इधर गाड़ी हमारा भर के गाड़ी के कौन कर रहा हूं आने लाइसेंस आपका लाइसेंस देखना है लाइसेंस लेके जाने देनी सा लाइसेंस का बहुत है लाइसेंस लेके जाना है इधर इधर से का उधर व्हिडिओ बघितला तर या व्हिडिओ मध्ये पोलिसांचा माजूर पना जो म्हणतात तो ह्या तुम्हाला दिसत आहे आणि आप आपल्या ड्रायव्हर भावांनो हे विचार करा आपण पैसे कम चार पैसे कमवायला बाहेर देतोय आणि हेच कुत्रे